जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा जे काही अपडेट आहे तर ते अपडेट सध्या आपल्या जेव्हा जेव्हा बघा आपल्याला अपडेट मिळत आहे त्या संदर्भात तशी अपडेट तुमच्यापर्यंत पोचवत आहे. तसंच बघा जे काही महत्त्वाची पेसा संवर्गासंदर्भात, पेसा 17 संवर्गासंदर्भात महत्त्वाची याचिका माननीय सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामध्ये सध्या प्रलंबित आहे. तर त्या संदर्भात बघा जे काही अपडेट असेल तर ते आपल्यापर्यंत बघा आपल्या जे काही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जशी अपडेट भेटते तशा पद्धतीने तुमच्यापर्यंत बघा पोहोचवण्यात येत आहे. तर आता जो काही महत्त्वाची पेसा याचिके 17 संवर्ग संदर्भात आपल्याला माहिती आहे की जी काही पुढची डेट संदर्भात आपण जी काही प्रतीक्षा करत आहे, कारण पेसा जी याचिकेचं जी पुढची जी काही डेट असेल किंवा पेसा याचिकेसंदर्भात ज्या सध्या बघा हेरिंग असेल तर त्या हेरिंग सध्या होणे गरजेचं आहे. तसंच बघा ज्या काही पेसा याचिकेमुळे आपल्या ज्या काही पेसा 17 संवर्गाच्या संपूर्ण ज्या काही भरत्या आहे तर त्या ठिकाणी स्टॉप झालेल्या आहे, रखडलेल्या आहे. तर त्या भरत्या बघा लवकरात लवकर त्यांचा योग्य तो निर्णय त्या ठिकाणी लागण्यासाठी महत्त्वाचं पेसा याचिकेसंदर्भात हेरिंग होणे किंवा त्याच्यावरती ज्या काही सुनावणी असेल त्याच्यावरती होणे बघा गरजेचं आहे. तर सध्या तरी पेसा संदर्भात पेसा जी काही केस आहे तर त्या संदर्भात मागील ज्या काही हेरिंग संदर्भात डेटवर डेट सध्या मिळत आलेली आहे आणि सध्या जी काही महत्त्वाची जी डेट असणार आहे तर ती डेट सध्या बघा जे काही ऑफिशियल वेबसाईटवरती आपण जी काही सध्या चेक केलेली आहे तर सध्या पेसा जी काही याचिका आहे तर त्याच्यावरती जी पुढची जी हेरिंग डेट आहे तर ती सध्या बघा मिळाली आहे किंवा नाही, तर त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती ह्या ठिकाणी बघा बघणार आहोत. तर जी काही पेसा संदर्भात 17 संवर्ग संदर्भात जी काही पुढील सुनावणी असणार आहे तर ती डेट सध्या बघा मिळालेली आहे आणि ती डेट कोणत्या तारखेला त्या ठिकाणी सुनावणी होणार आहे तर त्या संदर्भात पुढचं जे काही स्टेटमेंट असणार आहे कोर्ट संदर्भात तर ते तुम्हाला ह्या ठिकाणी बघा ऑफिशियल वेबसाईटवरनं सध्या तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर सध्या जी काही पेसा हेरिंग संदर्भात जी महत्त्वाची ह्या ठिकाणी जी PESA case संदर्भात हा जो नंबर आहे डेली डायरीचा तर तो बघू शकता तुम्ही या ठिकाणी पेसा संदर्भात the state of Maharashtra versus या ठिकाणी जे काही केस ज्यांनी केली होती तर त्या संदर्भात या ठिकाणी डिटेल्स तुम्हाला दिसत आहेत. आपल्याला माहिती आहे की जी काही पेसा याचिका आहे तर ती जवळपास या ठिकाणी 30/9/2023 पासून सध्या या ठिकाणी रजिस्ट्रेशन करण्यात आलेलं आहे माननीय सुप्रीम कोर्टामध्ये आणि त्याच्यामध्ये जी जवळपास या ठिकाणी आतापर्यंत जे 8 म्हणजे जवळपास 8 महिन्याच्या वरती म्हणजे 8 ते 9 महिने सध्या बघा सध्या याचिकेला या ठिकाणी व्हायला आलेले आहे. तरी देखील सध्या जी काही पहिली जी सुनावणी असते तर त्याच्यामध्ये सध्या जी काही त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची पुढील ज्या काही सुनावणी आहे तर त्या सुनावण्या त्या ठिकाणी होऊ शकल्या नाही आणि डेटवर डेट सध्याही मिळत आहे. तसंच बघा सध्या तरी माननीय सुप्रीम कोर्टाचं जे काही वेकेशन सध्या सुरू आहे तर त्या वेकेशनमध्ये कोणत्याही प्रकारच्या हेरिंग संदर्भात डेट सध्या बघा त्या ठिकाणी मिळत नसल्यामुळे जी सध्या आताची लेटेस्ट अपडेट पेसा याचिकेसंदर्भात जी सध्या डेट मिळाली आहे तर ती डेट म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे काही टेंटेटिव्ह केस मे बी या ठिकाणी 5/8/2024 सध्या डेट ही मिळालेली आहे. म्हणजे जो काही ऑगस्ट महिना आहे ऑगस्ट महिन्याच्या 5 तारखेला या ठिकाणी बघा सध्या डेट सध्या बघा मिळालेली आपल्याला या ठिकाणी ऑनलाईन जे काही कॉम्प्युटर जनरेट जी काही डेट आहे तर ती डेट सध्या मिळाली आहे. म्हणजे जो काही आता सध्या जो जून महिना चालू आहे, जून महिन्याचं जवळपास आता जे पुढचे जे काही 8वा महिना आहे म्हणजे ऑगस्ट महिना आहे, जून जुलै ऑगस्ट म्हणजे जवळपास 2 महिन्याचा या ठिकाणी कालावधी सध्या देण्यात आलेला आहे. आणि जी डेट आहे ती बघा जवळपास या ठिकाणी 2 महिने आपल्याला वाट बघायला पडेल, म्हणजे 5/8/2024 सध्या कॉम्प्युटर जनरेट जी काही डेट आहे तर ती डेट ह्या ठिकाणी आपल्याला मिळालेली आपल्याला या ठिकाणी ऑनलाईन दिसून येत आहे. मग अजून देखील या ठिकाणी जो काही मधला मार्ग जर त्या ठिकाणी निघू शकत असेल तर तो त्या ठिकाणी पेसा याचिकेसंदर्भात निघणे बघा महत्त्वाचा आहे, कारण the state of Maharashtra संबंधात जो मधला मार्ग ह्या ठिकाणी निघू शकतो PESA case संदर्भात तर तो निघणे या ठिकाणी गरजेचं आहे. कारण ह्या ठिकाणी जी काही डेट आहे तर ती डेटवर डेट सध्या बघा या ठिकाणी मिळताना आपल्याला दिसून येत आहे. आता 5/8ला जी काही पुढील सुनावणी असणार आहे तर ती सुनावणी ह्या ठिकाणी बघा असणार आहे. तर अशी एक महत्त्वाची सध्या पेसा 17 संवर्ग संदर्भात डेट संदर्भात जी काही माहिती आहे तर ती या ठिकाणी आपल्यापर्यंत आलेली आहे. तर अशी एक महत्त्वाची सध्या पेसा 17 संवर्गाची पुढील सुनावणी जी असणार आहे तर ती 8व्या महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये 5/8/2024ला या ठिकाणी असणार आहे. तर सध्या पेसा याचिकेसंदर्भात आणि पेसा जे काही भरती आहे तर त्याच्यावरती एक प्रकारे या ठिकाणी संकट आलेलं म्हणता येईल, कारण जवळपास शिक्षक भरतीच्या देखील या ठिकाणी जी काही पदं आली होती जवळपास जे काही 3500 प्लस जी पदं होती, जवळपास 4000च्या जवळपास जी पदं शिक्षक पेसा भरतीची पदं आली होती, तर एवढे सध्या पदांचं जी काही भरती होती तर ती देखील रखडलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि तेवढे उमेदवारांचं सध्या बघा त्या ठिकाणी सिलेक्शन झालं असतं आणि ते आतापर्यंत सध्या रुजू हे देखील झाले असते. तर अशा ज्या काही तलाठी भरती असेल, वनरक्षक भरत्या असेल, अशा ज्या भरत्या आहेत तर त्या भरत्या त्या ठिकाणी रखडलेल्या आहे. आणि आताची जी काही चालू जिल्हा परिषदची जी भरती आहे त्याच्यामध्ये आरोग्यसेवक असेल, ग्रामसेवक असेल, तर पेसा जे काही 17 संवर्गामधली आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि जे काही 40% 50% आरोग्यसेवक दोन्ही प्रकारचे, तर पेसाचे 13 जिल्ह्यामधील ज्या परीक्षा आहे तर त्या संदर्भात बघा त्या देखील त्या ठिकाणी थांबवून ठेवण्यात आलेल्या आहे. तर त्यांचं आतापर्यंत जे हॉल तिकीट आहे तर ते देखील आलेलं नाही. तर अशी एक महत्त्वाची सध्या लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता सध्या बघा वाट बघणं या ठिकाणी आपल्याला सध्या आहेच, पण ह्याच्या अगोदर जर आपण पेसा भरती संदर्भात या ठिकाणी पाठपुरावा जर केला तर निश्चितच जे काही मान्यवर लोकं असेल तर त्यांच्याकडे ज्या आपले पाठपुरावा असेल तर तो करणे गरजेचं आहे, जेणेकरून या ठिकाणी जर सध्या मध्यस्थी मार्ग जर निघत असेल तर तो निघावा असंच आपण या ठिकाणी एक प्रार्थना करू शकतो. कारण या ठिकाणी पेसा याचिकेसंदर्भात ज्या डेट आहे तर त्या डेट सध्या बघा मिळताना आपल्याला दिसून येत आहे आणि सध्या तरी कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी ॲक्शन होताना सध्या दिसून येताना नाही. तर अशी एक ही महत्त्वाची सध्या एक अपडेट होती. तर हे सध्या एक महत्त्वाचं डिटेल्स होती. डिटेल्स आवडली असेल तर लाईक करू शकतात. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी वेळोवेळी भेट देत राहा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.